नमस्कार मित्रांनो, आज आलो आम्ही गोबीच्या प्लाटामध्ये. आज ह्या गोबीला लावून एक महिन्याचं टाईम झालेला आहे. ह्या एक महिन्याच्या अगोदर पण तुम्हाला आम्ही ह्या गोबीचं अपडेट दिलेलं होतं की आम्ही हे लावाच्या टायमात तुम्हाला दाखवलं होतं. आता हे एक महिना झालं बघा. एक महिन्यामध्ये आम्ही ह्याचं काय काय काम केलं आहे की ह्याच्यामध्ये जे गवत आलं होतं ते खुरपून घेतलं. त्याच्यानंतर मग आता ह्याला NPK 12-32-16 दिलं. हो का, अजून हे काल परवा दिले, एक पाणी दिले, तरी पण अजून पण दिसत आहे थोडं थोडं खताचं प्रमाण. तर ह्या प्रकारे आम्ही जे आहे ना टोटल बघू शकता की आम्ही ह्या प्रकारे केलं. ह्याच्यावर जे आहे ना की कोणचे येऊ नये म्हणून गॅमेशन पावडर पण शिंपडून घेतलं आहे. ह्या जे पिकावर दुसरे कोणचे कीट येऊ नये आणि त्याला कंट्रोल करावं असं ह्याप्रमाणे त्याच्यावर गॅमेशन पावडर मारून घेतले आहे. बघू शकता की तुम्ही मोसमच्या चढत्या उतारच्या ह्याच्यामध्ये ह्या तुफानी वातावरणामध्ये थोडंफार कीट आमच्या गोबीला लागले होते, त्याला आम्ही आता कंट्रोल करून घेतलं आहे. तरी पण आपल्याही पिकाला आपण टाईमोटाईम बघित राहावा आणि ह्या मोसमानं थंडीच्या मोसमात ते धुवा, सकाळ सकाळी धूळ जे पडते त्या धुवाच्या अनुसार किडे जास्त असर करत आहेत. त्या किड्याला कंट्रोल करण्यासाठी रोज पहा कोणचा किडा लागतंय, का झालंय का नाही, रोजचं रोज अपडेट गोबीचं घेणं गरजेचं आहे. तुमच्याकडं गोबीच्या पिकावर काही कसं आहे ते पण अपडेट तुम्ही पण मला कॉमेंट करून सांगू शकता किंवा काही सल्ला असेल तर तुम्ही मला सांगू शकता किंवा तुम्हाला काही संकोच असेल तर विचारू शकता. ही माहिती आवडली तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबून ऑल सिलेक्ट करा आणि हे माहिती सगळ्या शेतकरी बांधवाला जाण्यासाठी सगळ्यांशी शेअर करा. धन्यवाद. जय किसान.